नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगणगणात बोते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रदोष व्रत करण्याचे काय परिणाम होतात आणि लोक pradosh vrat ka kartaat, तर त्याचे खरंच फायदे होतात का, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षातील त्रयोदशी तिथीला केले जाते. वेगवेगळ्या दिवशी पडणाऱ्या प्रदोषाचा महिमा वेगळा असतो. सोमवारचा प्रदोष, मंगळवारी येणारा प्रदोष आणि इतर दिवशी येणारा प्रदोष या सर्वांचे वेगळे महत्त्व आणि लाभ आहेत. हे व्रत पाळण्याचे परिणाम आता आपण बघूयात. एकादशी आणि प्रदोष या दोन्ही तिथी चंद्राशी संबंधित आहेत. जर एखाद्या व्यक्तीने एक किंवा दोन्ही तिथींचे व्रत केले आणि फक्त फळांचे सेवन केले तर त्याचा चंद्र कितीही अशुभ असला तरी त्याची स्थिती सुधारण्यास सुरुवात होते, म्हणजे शरीरातील चंद्रतत्व सुधारते. चंद्राच्या स्थितीमुळे व्यक्तीची मानसिक आणि शारीरिक स्थिती वाईट किंवा चांगली असते. चंद्राच्या स्थितीचा प्रत्येक व्यक्तीवर प्रभाव पडतो. अशा स्थितीत एकादशी किंवा प्रदोषाचे व्रत योग्य प्रकारे पाळल्यास चंद्राचे वाईट आणि नकारात्मक प्रभाव थांबू शकतात. असे मानले जाते की जेव्हा चंद्र सुधारतो तेव्हा शुक्र देखील सुधारतो आणि जेव्हा शुक्र सुधारतो तेव्हा बुध देखील सुधारतो. अशा प्रकारे तीन ग्रह शुभ फल देऊ लागतात. चंद्र धन समृद्धी वाढवतो, शुक्र स्त्रियांचे सुख आणि ऐश्वर वाढवतो आणि बुध नोकरी व्यवसायात लाभ वाढवतो. दोन्ही उपवास चंद्र सुधारणे आणि भाग्य जागृत करण्याशी संबंधित आहेत. म्हणून कोणत्याही देवाची पूजा करा, तथापि प्रदोष व्रतामध्ये भगवान शिवाची पूजा केली जाते. हे व्रत योग्य प्रकारे पाळल्यास भाग्य जागृत होते. केवळ चंद्रच नाही तर इतर ग्रहांचा प्रभावही तुम्ही या व्रतांमुळे कमी करू शकता. शुक्र आणि बुध तर सुधारतीलच, पण गुरु, मंगळ आणि सूर्यही चांगले परिणाम देऊ लागतील. एकादशी आणि प्रदोषाच्या उपवासामुळे तुमचे मन आणि शरीर दोन्हीवर परिणाम होतो. या व्रताने तुम्ही अशुभ कर्मकांडही नष्ट करू शकता. पुराणानुसार जो व्यक्ती एकादशी किंवा प्रदोषाचे व्रत ठेवतो त्याच्या जीवनात कधीही संकटे येत नाहीत आणि त्याच्या जीवनात धनसमृद्धी येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रदोष व्रताविषयी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.